गुरुमंत्रदहावीचा न्यूज एटीन लोकमत डॉट कॉमचा उपक्रम.
एकंदर पेपर आपला वेळेत पूर्ण कसा होईल याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला टिप्स देते. प्रश्न पहिला, दुसरा जे आहेत प्रश्न ते तुम्ही तशाच पद्धतीने सोडवा, कारण तुम्हाला तो पॅसेज दिलेला आहे, त्या पॅसेजमधूनच तुम्हाला ती उत्तरं लिहायची आहेत, त्याच्यामुळे तिथे तुमचा वेळ जाणार नाही, कारण तुम्हाला पटापट उत्तरं मिळत जाणार आहेत आणि तशा पद्धतीने तुम्ही ते लिहित जाणार आहात. त्याच्यामुळे पै म्हणजे कोणताही निबंध सुरुवातीला लिहू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न जो आहे गद्य आकलन, गद्य विभाग, पद्य विभाग क्रमानेच सोडवा, इथे कुठेही अल अदल क्रमाची अदलाबदल करू नका. व्याकरण सोडवताना सगळं व्याकरण नीट वाचा, काय विचारलं आहे, काय करायचं आहे व्यवस्थित डोक्यात घ्या आणि त्या पद्धतीने तशा सूचनांचं पालन करून व्याकरण सोडवायचं आहे. आणि पाचवा प्रश्न सगळा संपूर्णपणे संपूर्णतः सोडवायचा प्रयत्न करायचा आहे, त्याच्यातला एकही उपप्रश्न गाळू नका. मी सांगितलं जर पत्रलेखन पाच मार्काचं आहे तर पत्रलेखनमध्ये तुम्ही पत्ता लिहिला, दिनांक लिहिली, सेवा मे लिहिला तर तुम्हाला अर्धा अर्धा गुण मिळणार आहेत, तुमचे इथे गुण मिळत जाणार आहेत. एक दोन दोन चार अशा गुणांची तुम्हाला कमाई होणार आहे आणि ते गुण तुमचा पुढचा स्कोर वाढव वाढवणार आहेत. आणि त्याच्यामुळे सगळेच्या सगळे प्रश्न तुम्ही लिहा, एकही प्रश्न सोडू नका.
गुरुमंत्रदहावीचा न्यूज एटीन लोकमत डॉट कॉमचा उपक्रम.